सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारासाठी असे आहेत नियम. सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी अर्ज भरण्यास शुक्रवारपासून म्हणजे तारीख बारा सुरुवात होणार असून अर्ज भरण्यासाठी सुट्ट्या वगळून केवळ पाच दिवसांचाच अवधी मिळणार आहे. अर्ज भरायला जाताना उमेदवारासोबत तीन वाहने व स्वतःसह पाच जणांनाच जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश मिळणार आहे. दरम्यान एकवीस तारखेला रविवार असल्याने इतर उमेदवारांना अर्ज मागे घेण्यासाठी केवळ एकच दिवस म्हणजे बावीस एप्रिल असणार आहे. सोलापूर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीसाठी तीन हजार सहाशे सतरा मतदान केंद्रे असून त्यात सत्तावीस मतदान केंद्रे संवेदनशील आहेत. यंदा पहिल्यांदाच एक हजार आठशे चाळीस मतदान केंद्रे वेबकास्टिंगच्या निगराणीखाली असणार असून त्या ठिकाणची प्रत्येक हालचाल थेट निवडणूक आयोगासह जिल्हाधिकाऱ्यांना पाहता येणार आहे. उमेदवारांना अर्ज भरायला येताना रॅली काढायची असल्यास त्याची पोलिसांकडून परवानगी घ्यावी लागणार असून त्यात केवळ दहा वाहने अपेक्षित आहेत. दरम्यान खुल्या प्रवर्गातील उमेदवारास लोकसभा निवडणुकीसाठी पंचवीस हजार रुपये तर मागासवर्गीय उमेदवारास साडेबारा हजार रुपयाची अनामत रक्कम भरावी लागणार आहे. स्वतःवरील दाखल गुन्हे, मुले, उत्पन्न व उत्पन्नाचे स्रोत अशी संपूर्ण माहिती अर्जात द्यावी लागणार आहे. वीस एप्रिलला उमेदवारी अर्जांची छाननी होणार असून अर्ज माघारीनंतर तेवीस एप्रिलला अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध होईल. त्यानंतर तेवीस एप्रिल ते पाच मे पर्यंत प्रचारांची धुम रणधुमाळी आणि सात मे रोजी मतदान असा निवडणुकीचा कार्यक्रम राहणार आहे. मात्र निवडणुकीच्या निकालासाठी चार जूनची वाट पाहावी लागणार आहे. माढा सोलापूर मतदारसंघात चाळीस लाख मतदार. सोलापूर जिल्ह्यात माढा व सोलापूर असे दोन लोकसभा मतदारसंघ आहेत. सोलापूर मतदारसंघातून भाजपतर्फे आमदार राम सातपुते, काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे, वंचितकडून राहुल गायकवाड, यशवंत सेनेकडून संजय क्षीरसागर यांना उमेदवारी मिळाली आहे. पण एम I एमचा उमेदवार अजून निश्चित झालेला नाही. या मतदारसंघात एकूण वीस लाख नऊ हजार पाचशे बावीस मतदार आहेत. दुसरीकडे माढा लोकसभा मतदारसंघात भाजपकडून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळाली असून वंचितकडून रमेश बारसकर आणि हे रिंगणात उतरले आहेत. पण महाविकास आघाडीचा उमेदवार अजून जाहीर झालेला नाही. या मतदारसंघात माण खटावसह एकूण एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजार एकशे पन्नास मतदार आहेत. आकडे बोलतात. एकूण मतदान केंद्र तीन हजार सहाशे सतरा, संवेदनशील मतदान केंद्र सत्तावीस, वेबकास्टिंगच्या निगराणाखाली केंद्र एक हजार आठशे चाळीस. माढा सोलापुरातील एकूण मतदार चाळीस लाख आहेत.